आता हे पण गळतंय ना हे?
सगळं गळतंय,
हे आता हे हे सगळंच बाहेर आलं, हे स्लॅब वगैरे ते.
टिपकतंय पाणी सगळं.
मग हे कॅमेरे वगैरे जे आपले आहेत ते कुठल्या ह्याच्यात ना?
या आपले शाळा
शाळेच्या शाळा अनुदानात, शाळेच्या फंडात कॅमेरे, कॅम्प्युटर.
कम्प्युटर
कॅम्प्युटर तर लय गरजेचं आहे. आता बघितलं ते तुमचं काम आणि ते मग हे नव्हतं आपल्या ह्याच्यात.
हे ऑनलाईन करावं लागतं सगळे कामं. ते आता कशात?
म्हणजे हे तुम्ही वेगळ्या ह्याच्यातनं बाबा गरज आहे म्हणून रिक्वायरमेंट करूनच केलं सर ना.
हां, होय
मोस्ट इम्पॉर्टंट आहे कॅम्प्युटर, कारण पोरांचे दाखले रोजचे प्रेझेंट ॲबसेंट काय प्रत्येक गोष्ट,
होय, लागते की, नाहीतर मग पर्सनल लॅपटॉप वगैरे. पोरांचं आता पहिलीच्या विद्यार्थी ॲड करावं लागते त्याच्यामध्ये, त्याचे प्रत्येकाचे मार्क भरावं लागतात,
नवीन आलेलं ॲडमिशन यात जाऊ हे बघून.
शाळेचे दिवस भरावं लागतात, मार्क भरावं लागतात त्या विद्यार्थ्यांचे.
मग एवढं इम्पॉर्टंट असून पण मग ते त्याला काय प्रायोरिटी दिलेली नाही तिथं शाळा जे जे हे जातं फंड वगैरे.
ते कसं आहे सरकारी जसं होईल तसं असतंय ना.
हम्म. हां,
मॅडम पाणी कुठून आलंय?
ही काय पूर्णच खराब झाले काय?
ओल आली सगळी, म्हणजे काय आतमध्ये पूर्ण ओल आहे, हे तर बंद ठेवलाय वर पोरं पहिलीचे चौथी.
हम्म. हां.
तुम्ही आता
हम्म.
ए मुलींनो
जाऊन येऊन दे, जाऊन येऊन दे. चला जा.
जा जा. या की
हाय.
त्या बाजूला गळते या ही भिंत सगळं ओल आली सगळी
ही सग ही सगळी ओल आले ना खाली.
भिजल्यामुळं
हम्म.
वर बघा की सगळं ओलं झालं.
हम्म.
आता काही दिवसात का नाही हे सगळं टिपकतंय बघा ह्याच्यावर, हे टू झेड सगळं ओलं आहे. हे बघ इकडं. बोल्या जरा बघून फटके लावा.
काय चल शाळा सुटली नाही.
सार ठीक आहे हर्षी. हे
ते ते तो बघूया की तो पूर्णच हे होतोय ना तो वाला.
कुठला? तो बी असाच गळतोय त्याला खूप. ए विशाल, त्या वर्गात चावी आण रे. का कोण गेला काय? कोण नाही तिथं बाथरूमला? तिकडला वर्ग बघा की सहावीचा.
हा?
तिकडे काय गळतोय थोडा. याच्यात जे पुस्तकं, साहित्य, धान्य.
हे तर लयच खराब झालंय सगळं.
होय, ती चौकट बघा की किती उघड खोली.
इथं वर्ग होता आपला सर.
नाही, ते चप्पल इमारत बांधलेली ना, मध्ये अशी काय साहित्य वगैरे ठेवायला एक खोली बनवली.
हा, मग ही हे होतं काय, काय बोलतात, स्टोर रूम.
साहित्य ठेवायला store room म्हणा काय.
Store room.
हा.
अच्छा, हे स्टोर रूमसाठी होतं काय? हे तर आता गेलंच पूर्ण.
खिडक्या वगैरे सगळं तुटून
हे पाणी आपलं कुठलं ह्याचं आहे, आपलं गावातलं पाणी आहे?
ग्रामपंचायत. होय.
मग याला सेपरेट नाही आहे आपला.
हो.
पाईप मोडली असेल का?
या.
हे खराबच आहे तर.
हा, इथं एकच टॉयलेट आहे. ती सगळे मुलं मुली तीच वापरतात.
एकच.
हा, तुम्ही इथे येऊन फक्त पुढं बघा.
एकदम डेंजर परिस्थिती, डेंजर आहे एकदम.
पलीकडून पण बघा, तसंच आहे.
काय पत्रा नाही, काय नाही, सगळंच हे. काय होतंय, कामं करताना लाईफ टाईम त्याचं हे डेव्हलपमेंट आणि लाईफ टाईम लॉंग ही
ती ह्याच्या पलीकडे मुलांची म्हातारी, ती बी अशीच आहे, वरनं काय नाही त्याला.
हे लक्षात ठेवून करतच नाही कोण. जसं आपण आपल्या घराचं वगैरे काम करतो. आता हे जर 10-12 वर्षात जर हे असं RCCचं हे असेल.
आणि इथं सोडत टाकतो रे.
आता काय जाऊन दे, गावाच्या समोरच जाऊन दे. आता काय आपण एक गाव करेल ते त्याला सहकार्य करायचं नुसतं, दुसरा काय मतलबच नाही. आता ह्या शाळेतनं किती जण शिकले तर काय झालं तर हे पाणी गळते म्हणूनच बंद ठेवलाय ना.
नाही ते मॅडम नाही त्याच्यामुळे ते तरी बसतात पोरं बेंचवर.
बस पाणी.
जा की बंद तो आलाय. सहावीचा वर्ग आहे काय?
हं?
तो वर्ग आहे ना त्या वर्गात बघा.
हा, त्याचं पण असंच आहे काय?
आणि जोड मूळ संख्या, हे तीन मुद्दे आधी माहिती करून घ्या. तुम्हाला माहिती असलेल्या मूळ संख्यांच्या आधी हे करा.
हे पण गळतोय ना सर? ते काय खिडक्या ते एकदम
खिडक्या बांधत झाली.
खिडक्या पूर्ण गेल्या त्या. ते वल पकडल्यामुळे लोखंडाच्या खिडक्या आहेत ना, ते लोखंडच आहे ना वरचं.
वल पकडल्यामुळे झालं.
हां, ओलीमध्ये बघू आता आपण काय फक्त हे आवाज देऊ शकतो गावाला, सगळं हे देऊ शकतो. काय करायचं कसं करायचं बिना राजकीय मतभेद ठेवता, गडबाजी न ठेवता काय काम करायचं कसं करायचं. कारण आपण एकटा नाही ना युद्ध जिंकू शकत.
नाही ना,
आपण फक्त एक सैनिक म्हणून त्या युद्धाचा एक भाग आहे. बाकी जे काही करायचं आहे ते गावातले मोठमोठेच लोक करतील. आपल्याला काय आता ते म्हणतात ना, एखादी जशी 1857च्या लढ्यात मंगल पांडेनं एक क्रांती पेटवली होती आणि ती पुढं वाढत गेली आणि ती जे स्वातंत्र्य व्हायला 1947 उजाडलं. बघू तर काय होईल, कसं उघडल त्याचं.
देव कोणाला तरी बुद्धी देईलच.
हां, बघू आपण करू ते. बोलतात ना, बोलण्यापेक्षा एखाद्या चित्राच्या माध्यमातून
मेन मुद्दा बांधकाम सुरुवातीला जेव्हा झालं तेव्हाच व्यवस्थित करून गेले.
हम्म. हम्म. प्रत्येक गोष्ट ना, जसं आपण आपल्या घराचे काय हे करतो त्या पद्धतीनं सामाजिक काम झालं पाहिजे, तर त्या कामाला म्हटलं नाहीतर.